हिंदू ज्ञानपीठ शाळा बंद या निर्णयाविरोधात शाळेच्या मैदानात शाळेच्या विद्यार्थ्यांसह पालक व मनसेचे साखळी उपोषण. V H B colony Gaurakshan road येथे असलेल्या हिंदू ज्ञानपीठ शाळेच्या संचालकांनी शाळेतील गरीब विद्यार्थ्यांचा आर टी माध्यमातून प्रवेश घेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार न करता शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाच्या विरोधात या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी अकोला यांना चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी तक्रार पत्र दिले. तसेच शिक्षण अधिकारी प्राथमिक अकोला यांना तीस मे दोन हजार चोवीस रोजी तक्रारीचे पत्र दिले होते. यात शाळा सुरू ठेवण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र त्यावर अद्यापही कोणतीही कारवाई झाली नसल्याने आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासून या शाळेच्या मैदानात पालकांसमवेत विद्यार्थ्यांसह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साखळी उपोषण केले. या उपोषणाची दखल न घेतल्यास मनसे तीव्र आंदोलन छेडणार असा इशाराही मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी दिला आहे. यावेळी शाळेची विद्यार्थिनी पलक प्रजापती व मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मेरा नाम पलक कमल प्रजापति है. मैं हिंदू ज्ञानपीठ स्कूल में पढ़ती हूँ. मैं छठवीं कक्षा में पढ़ती हूँ. ये स्कूल अचानक से बंद हो रही है, हमें अच्छा नहीं लगा. अगर हम कोई दूसरे स्कूल में एडमिशन लेंगे तो उधर के टीचर्स कैसे रहेंगे, उधर के रूल्स कैसे रहेंगे, ये हमें तो नहीं मालूम रहा. इसके वजह से हमें नुकसान हो सकता है और हम ये चाहते हैं करके ये स्कूल कभी बंद ना हो. अभी हम ये स्कूल के मैदान में बैठे हैं. जब तक के ये स्कूल चालू नहीं होंगी तब तक के हम ये मैदान में बैठे रहेंगे, आंदोलन करते रहेंगे.
हिंदू ज्ञानपीठ या शाळेत सुरू झाली पाहिजे याचा लढा आम्ही गेल्या तेवीस मे पासून करत आहे. संचालकांनी कुठलीच पूर्वसूचना न देता यांनी सरळ सांगितलं की टीस्या काढून घेऊन जा. आता पाहिलं तर आजूबाजूच्या शाळेचे पूर्ण ॲडमिशन हे फुल झालेलं आहे. I T आयचे ते विद्यार्थी आहे, गरीब घरातले विद्यार्थी आहे. अशा वेळेस आजूबाजूच्या पूर्ण शाळेची संख्या पूर्ण फुल झाल्यावर सुद्धा यांच्याशी मनमानी चालू आहे. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलं, शिक्षण अधिकाऱ्याला दिलं, दोन्ही उच्च व माध्यमिक. मात्र हे दोन्ही शिक्षणाधिकारी या संचालकासोबत मॅनेजर यांनी कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही. नियमाने पाहिलं तर शाळा बंद झाली असं कुठलंच पत्र नसताना सुद्धा पालकांना भीतीचे वातावरण हे करून त्यांनी पालकांना टी सी घेऊन जा, फक्त आर्थिक व्यवहार जो असतो यांचा त्यासाठी ह्या गोष्टी सुरू आहे. काही काही एक तर थोडं ते काही लोकांना शिक्षित नाही आहे, त्या लेडीजला सरळ सरळ एक सही घेतली आणि तिला टी सी देऊन दिली. तिची मुलगी I T आयमध्ये होती. आता कुठे जावा मोफत शिक्षणासाठी? मला असं वाटते लवकरात लवकर हे तर आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे. आमचा उद्रेक शासनाने पाहू नये. यानंतरचं आंदोलन हे महाराष्ट्र निर्माण सेनेचे आंदोलन काय असतात हे सगळ्या जगाला माहीत आहे. आणि लवकर लवकर प्रशासनाने जर किती कारवाई केली नाही तर मनसे यानंतर शाळेमध्ये घुसून आंदोलन करणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.